देवाचा न्याय कसा असतो नक्की पहा. सोनी आठ वर्षाची होती तेव्हा तिच्या आईचा आणि बाबांचा मृत्यू झाला. तिचे दोन लहान भाऊ होते. तिच्या बाकीचे भा त्यांना तिच्या काकीने त्यांना घरातून बाहेर काढले होते, त्यामुळे ते एका झोपडीत राहू लागले. दोन दिवस उपाशी असल्यामुळे चालणं मुश्किल झालं होतं. तेव्हा सोनी एका खाद्यपदार्थाच्या दुकानासमोरून गेली तर तिला कचऱ्यात दोन भाकरीचे तुकडे आणि एक डाळीचं पॅकेट दिसलं. जसे तिने ते उचललं तेवढ्यात त्या दुकानदाराची नजर तिच्यावर पडली. तेव्हा त्याने तिला आतमध्ये नेलं आणि सांगितलं, जेव्हा ती काहीतरी खायला मिळेल या आशेने आतमध्ये गेली तेव्हा आठ वर्षाची सोनी जोरदार पावसात आपल्या झोपडीत दोन्ही भावांसोबत बसली होती. ते दोघेही तिच्यापेक्षा लहान होते. एक सहा वर्षाचा होता तर दुसरा लहान चार वर्षाचा होता. दोघेही आपल्या बहिणीसोबत घाबरून तिला पकडून बसले होते. पाऊस तर अशा प्रकारे पडत होता की आज तो सर्व काही नष्ट करेल. गडगडणाऱ्या ढगांमुळे तिन्ही मुलं घाबरून एकमेकांचा आधार शोधत होती आणि त्यात वरती खूप ठिकाणी छिद्र पडले होते, त्यातून पाणी पडत होतं. तिन्ही मुले एका खाटेवर बसली होती. अश्रू तिघांच्याही डोळ्यातून सतत वाहत होते. दोघे भाऊ सोनीपेक्षा लहान होते म्हणून ते हमसून हमसून रडत होते आणि एक सोनी होती ती फक्त अश्रू गाळत होती. भीती तर तिला सुद्धा वाटत होती, पण जर ती सुद्धा रडायला लागली असती तर लहान भावांना हिंमत कोण देणार होता. ते दोघेही आपल्या बहिणीच्या मिठीत अशा प्रकारे बसले होते की जणू काही सोनी त्यांची आठ वर्षाची बहीण नाही तर त्यांची आईच आहे आणि ती त्यांना वाचवेल. दोघेही रडतच म्हणत होते की ताई, हा पाऊस कधी थांबेल? आम्हाला खूप भीती वाटत आहे. सोनी म्हणत होती, लवकरच थांबेल. तुम्ही काय एवढे घाबरत आहात? बघा ना, पाऊस किती चांगला असतो. आपली आईसुद्धा म्हणायची की आपली आईसुद्धा म्हणायची की पावसाला घाबरायचं नाही, ही तर देवाचीच कृपा असते. सोनीला आपल्या आईचं बोलणं आठवलं आणि तेव्हा ती आपल्या दोन्ही लहान भावांना त्याच गोष्टी सांगून सांत्वन करू लागली. परंतु जेव्हा जोरजोरात ढग गरजू लागले तेव्हा दोन्ही भावांचे हृदय अगदी जोरजोरात धडधडू लागलं. एकदा तर एवढा मोठा गडगडाट झाला की सोनीचा सुद्धा थरकाप उडाला. असं वाटत होतं की आज वीज त्यांच्यावरच पडणार आहे. एवढी भयानक रात्र होती आणि एवढ्या जोरदार पावसामध्ये ती तिन्ही मुलं पूर्णपणे भिजून गेली होती. पावसामुळे वातावरणात चांगलाच गारवा पसरला होता, त्यामुळे अंग थंडीनं कापत होतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे अंगावर ओढण्यासाठी कोणत्याही प्रकारचे ब्लँकेट अथवा घो घोंगडी देखील नव्हती.
कोणतीही छत्री नव्हती किंवा गळणाऱ्या पाण्यापासून बचाव करण्यासाठी दुसरे कापड देखील कोणतंच नव्हतं. फक्त ही एक छोटीशी झोपडी होती, परंतु ती त्यांना पावसापासून बचाव करू शकत नव्हती. त्या तीनही अनाथ मुलांना एकमेकांशिवाय दुसऱ्या कोणाचाही आधार नव्हता. ही मुले कोणत्या भिकारी किंवा गरीब माणसाची नव्हती. काही दिवसांपूर्वी त्यांचे आपले असे घर होते, त्यांचे आईबाबा होते. ते खूपच ऐशोआरामाचे आयुष्य जगत होते. एकदा त्यांचे आईबाबा आपल्या तीनही मुलांना सोडून बाजारात गेले होते आणि त्याच वेळेला रस्त्यावर एक मोठा अपघात झाला आणि त्याच ठिकाणी ते दोघेही देवाला प्रिय झाले आणि त्यांची मुले अनाथ झाली. जेव्हा मुलांना ही बातमी समजली तेव्हा ती खूप रडू लागली. त्यांच्या बाजूचे घर त्यांच्या काकांचे होते. आपल्या भावाच्या मृत्यूची बातमी ऐकून मोठा भाऊ छोट्या भावाच्या मुलांना जवळ घेऊन रडू लागला आणि परंतु सोनीची काकी खूपच कठोर स्वभावाची होती. तिला तर आपल्या दिराच्या आणि जावेच्या मृत्यूचं दुःख झालं नाही ना त्या मुलांची दया आली. तीन चार दिवसात ती शांत होती. त्यानंतर तिला माहीत होतं की आपल्या नवऱ्याचे या मुलांबरोबर काय नातं आहे. त्याने त्या तिन्ही मुलांना आपल्याजवळ ठेवलं होतं. एवढंच काय तर जेवणसुद्धा तो आपल्याच हाताने त्यांना भरवत होता. तो त्यांना म्हणायचा की मी आता तुमचा बाप आहे, तुम्ही निर्धास्तपणे राहा, तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. परंतु सोनीच्या काकीला हे कसं मान्य होणार होतं की तिचा नवरा आपल्या मुलांना सोडून भावाच्या मुलांवर प्रेम करून त्यांना हाताने जेवू खाऊ घालेल. कसे तरी पंधरा दिवस निघून गेले आणि तेव्हा सोनीची काकी आपल्या नवऱ्याला म्हणाली, या मुलांना इथून चालते करा, मी यांना आपल्या घरात सहन करणार नाही. हे ऐकताच आता तर सोनीच्या काकाने तिच्या काकीसोबत वाद घालण्यास सुरुवात केली. त्याचं म्हणणं होतं की मी त्यांना का चालते करू आपल्या घरातून, ते बिचारे एकटेच आपल्या घरात कसे राहू शकतील. तेव्हा सोनीची काकी म्हणाली, ते घरसुद्धा त्यांचं नाही आहे. अरे तो तर तुमचा भाऊ होता, तो मेल्यानंतर त्याचे सर्व काही तुमचे झाले आहे. ह्या मुलांना घरातून बाहेर काढा आणि आपली स्वतःची सुद्धा मुले आहेत, त्यांना सु त्यांचा सुद्धा विचार करा. तो म्हणाला, ही सुद्धा माझीच मुले आहेत. खबरदार, तू जर माझ्या अनाथ पुतणीला आणि पुतण्यांना जर काही बोललीस तर मी तुला घटस्फोट देऊन चालती करेन. आणि हे ऐकून सोनीची काकी थोडा वेळ शांत राहिली होती, कारण उगाच रागात येऊन आपल्या नवऱ्याने आपल्याला घटस्फोट द्यायला नको. परंतु हळूहळू सर्वात अगोदर तिने सोनीचे स्कूलला जाणं बंद केलं. तिचं म्हणणं होतं की माझ्याकडून घरातील सगळी कामं होत नाहीत, म्हणून तू आजपासून शिक तू शिकण्यासाठी जाऊ नकोस.
माझ्यासोबत घरी राहून मला कामात मदत करशील. आता आठ वर्षाची सोनी आपल्या काकीबरोबर घरी राहून घरातील छोटी मोठी कामे करू लागली होती. परंतु जसा सोनीचा काका घरी यायचा तेव्हा सोनीची काकी त्या तीनही मुलांवर आपले खूपच प्रेम असल्याचं नाटक करायची. एकदा सोनीचे काका कोणत्या तरी महत्त्वाच्या कामासाठी दुसऱ्या शहरात निघून गेले होते आणि तेव्हा तिच्या काकीकडे चांगली संधी आली होती की आता मुलांना धक्के मारून घराबाहेर काढूयात. आणि तेव्हा आणि तेव्हा त्या महिलेला त्या अनाथ मुलांची थोडीसुद्धा दया आली नाही. मध्यरात्रीची वेळ होती जेव्हा सोनीच्या काकीने त्या तीनही मुलांना धक्के मारून घराच्या बाहेर काढलं होतं. त्या मुलांना जेवणसुद्धा दिलं नव्हतं. तीनही मुलं रडत होती. आपल्या काकीसमोर हात जोडून विनंती करत होती की काकी, देवासाठी आम्हाला घरातील एखाद्या कोपऱ्यात आम्हाला एका कोपऱ्यात राहू द्या, पण घरातून बाहेर काढू नका. पण ती कठोर मनाची महिला एखाद्या क्रूर माणसापेक्षा कमी नव्हती. त्या अनाथ निष्पाप निष्पाप मुलांना तिने धक्के देऊन घराबाहेर काढलं. ते त्याच दरवाजाबाहेर पडत बसले. ते रडत बसले, सतत दरवाजा वाजवत होते. देवाजवळ प्रार्थना करत होते की काकी आता येईल आणि आम्हाला घरामध्ये घेऊन जाईल. पण सोनीच्या काकीने तर तिच्या घराला सुद्धा कुलूप लावलं होतं, कारण कारण त्यांनी त्यांच्या घरी सुद्धा जाऊन राहू नये. काकीची पहिल्यापासूनच त्या घरावर नजर होती. परंतु सकाळी सकाळी जेव्हा काकीने दरवाजा उघडला तेव्हा ती तीनही मुले गेटजवळच झोपली होती. तेव्हा ती खूपच काळजीत पडली. जर ही मुले इथून गेली नाहीत आणि त्यांचा काका जर आला तर तो मला मारेल मारेल की का का तू माझ्या अनाथ पुतणीला आणि पुतण्यांना बाहेर रस्त्यावर झोपवलंस. म्हणून लगेच तिने त्या मुलांना आतमध्ये बोलावलं आणि त्यांना सांगू लागली की आज मी तुम्हाला फिरणं फिरण्यासाठी घेऊन जाणार आहे. तिने आपल्या कृतीची सुद्धा त्यांच्याकडे माफी मागितली. ती मला की मला माफ करा, मला राग आला होता म्हणून त्या रागातच मी तुम्हाला घराच्या बाहेर काढलं होतं. पण त्या तिन्ही मुलांकडे पण त्या तिन्ही मुलांकडे आपल्या काकीचे बोलणे ऐकण्याखेरीज दुसरा कोणताच मार्ग नव्हता. सोनीच्या काकींनी सर्वात अगोदर त्या तिघांनाही भरपूर जेवण दिलं. जेव्हा त्यांचं पोट भरलं तेव्हा फिरण्याच्या बहाण्याने त्यांना बाहेर घेऊन गेली. टॅक्सीमध्ये बसून खूप दूरवर जिथे पुलाखाली काही झोपड्या बांधल्या होत्या तिथे फुटपाथवर त्या तिघांना बसून ती त्यांना म्हणाली, तुम्ही इथे बसून माझी वाट बघत बसा, मी लगेच येते. ती तीनही मुले छोटी होती म्हणून ती फुटपाथवर बसून राहिली आणि ती त्याच टॅक्सीमध्ये बसून परत आली. ती तिन्ही मुले रात्र होईपर्यंत आपल्या काकीची वाट पाहत बसली, पण ती काही काय काही आली नाही. जेव्हा जास्तच रात्र झाली तेव्हा सोनीचे दोन्ही भाऊ रडू लागले. ते सोनीला विचारत होते, काकी अजूनपर्यंत का आली नाही?
सोनी समजून गेली. सोनी समजून गेली होती. खरं तर ती आठ वर्षाची होती, परंतु त्या लोकांच्या वागण्याने ती समजून गेली होती की आता आपली काकी परत येणार नाही. ती मुद्दामून आपल्याला एवढ्या दूरवर सोडून गेली आहे, कारण आपण परत घरी जायला नको. आणि तिचे काका जेव्हा दुसऱ्या शहरावरून घरी परततील तेव्हा त्यांना जर आपण समोर दिसायला नको. जर आपण त्यांना दिसलो नाही तर आपल्याला परत घरी घेऊन जायचा प्रश्नच नाही. आता तिच्या डोळ्यात एक अश्रूसुद्धा नव्हता. ती रस्त्याने चालत जात होती आणि त्यानंतर तिने गाड्यांच्या काचा पुसण्याचं काम सुरू केलं. तिथे जवळच एक वृद्ध महिला राहत होती. तिने त्या तीनही मुलांना आपली झोपडीमध्ये राहण्यासाठी जागा दिली, परंतु ती महिला खूपच जास्त वयोवृद्ध झाली होती. तिचं दुसरं कोणीही नव्हतं, त्यामुळं तिची नीट काळजीसुद्धा घेतली जात नव्हती. त्यामुळेच ती लवकरच हे जग सोडून निघून गेली. जोपर्यंत ती महिला जिवंत होती तोपर्यंत ती त्या तीनही मुलांना अगदी आईप्रमाणे सांभाळत होती. परंतु ती मेल्यानंतर सोनी आणि तिचे दोन लहान भाऊ त्या झोपडीमध्ये एकटेच राहू लागले. आता ते तिघही भाऊ बहीण कधी बोटा लोकांचे बूट साफ करत करत होते तर कधी गाड्यांवर कपडा मारत होते, परंतु ते भीक मागत नव्हते. आणि त्यामुळे श्रीमंत लोक आपल्या गाडीची काच उघडून त्यांना दहा रुपयाची नोट देत होते, तर कधी उलट हात मारून गाडी पुढे घेऊन जात असत. असेच कसे तरी त्यांचे दिवस जात होते. कधी खाण्यासाठी पैसे असायचे तर कधी ते सुद्धा नसायचे. आणि ज्या दिवशी खाण्यासाठी पैसे नसायचे त्या दिवशी सोनी कचराकुंडीवर जाऊन आपल्यासाठी आणि आपल्या भावांसाठी कोणी फेकून दिलेलं खाद्यपदार्थ आणून त्यावरच भूक भागवत असायची. त्यांचं आयुष्य असंच पुढं सरकत होतं, परंतु दिवसेंदिवस पोट नीट न भरल्यामुळे त्यांची अवस्था खूपच खराब होत चालली होती. सोनीचा चेहरा अगदी गुलाबासारखा फुललेला असायचा. ती त्यांच्या खानदानातील सर्वात सुंदर अशी मुलगी होती, पण काळाच्या थपडीने आणि भुकेने तिचा रंग आता सावळा झाला होता. तिचे छोटे भाऊ सुद्धा आता सतत आजारी पडू लागले होते, कारण रोज रोज त्यांना व्यवस्थित जेवण मिळत नव्हते. कधी त्यांना कचऱ्यावरून जेवण उचलून खावं लागत होतं. कितीतरी वेळा ते जेवण खराबच असायचं. त्याचा काही ना काही परिणाम त्यांच्या शरीरावर तर होणारच होता. आपल्या लहान भावांची तब्येत खराब होताना पाहून सोनीसुद्धा खूपच काळजीत राहू लागली होती. तिच्याकडे एवढे पैसेसुद्धा नव्हते की ती जाऊन त्यांच्यासाठी औषधं घेऊन येऊ शकेल. आणि त्यातच त्या जोरदार पावसाने त्या दोघांची तब्येत अजूनच खराब झाली होती. सोनीसुद्धा लहानच होती, शेवटी ती तरी किती हिंमत करणार.
ती तरी किती हिंमत करणार? पूर्ण रात्र पाऊस पडत होता. आता पावसाचा एक थेंब त्यांच्या अंगावर अंगावर पडत होता आणि डोळ्यातील अश्रू डोळ्यात साठून ती लहान बाळे झोपली होती. सकाळी कुठे पाऊस थांबून सूर्यप्रकाश आला होता. सकाळी जेव्हा सूर्यकिरणे त्या मुलांच्या चेहऱ्यावर पडली तर सोनी आणि तिचे दोन्ही भाऊ पूर्णपणे भिजून गेले होते. सूर्यकिरणांच्या त्या उबेमुळे त्यांना थोडी का होईना गरमी मिळाली होती. त्यांना थोडंसं बरं वाटलं होतं. त्या सूर्यकिरणांच्या प्रकाशामुळे सोनी हडबडून जागी झाली. डोळे उघडून पाहिले तर तिचे दोन्ही भाऊ तिच्या मांडीवर डोके ठेवून झोपले होते. परंतु अजूनही त्यांचं शरीर थंडीने कापत होतं. ते तिला पाहावले नाही म्हणून ती रडू लागली. दोन्ही भावांना उठवू लागली. तिला आता ही चिंता वाटू लागली की तिचे दोन्ही भाऊ तिला सोडून तर गेले नाहीत ना? तिचे हृदय पूर्ण त्या एका विचाराने जणू काही तुटून गेलं होतं. सर्दी जणू काही त्यांच्यासाठी एक शत्रू बनून राहिली होती. परंतु त्याचबरोबर वरती पावसाने तर त्यांची परीक्षा अजूनच वाढवली होती. कसे तरी करून तिने आपल्या दोन्ही भावांना उठवलं, बाहेर जाऊन सकाळच्या कोवळ्या उन्हात जमिनीवर झोपवलं आणि आपल्या दोन्ही भावांजवळ बसून जोरजोरात रडू लागली. एक महिला जी घर ती भीक मागून चालवत होती, तिने जेव्हा सोनीला दोन मुलांच्या जवळ रडत बसताना पाहिलं तेव्हा तिला वाटलं कदाचित त्या मुलीचे दोनही भाऊ मेले आहेत. ती त्यांच्याजवळ आली आणि सोनीला रडण्याचं कारण विचारू लागली. तेव्हा सोनीने रात्रीची पूर्ण कहाणी तिला सांगितली. ती महिला भले गरीब होती पण तिचं मन अगदी मोठं होतं. तिने भीक मागून जमवलेल्या पैशांमधील काही पैसे सोनीकडे दिले आणि म्हणाली, जा, जाऊन औषधं घेऊन ये. मी तोपर्यंत तुझ्या भावांना उठवण्याचा प्रयत्न करते. जोपर्यंत सोनी मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तापाचं औषध घेऊन आली तोपर्यंत त्या महिलेने सोनीच्या दोन्ही भावांचे फाटलेले जुने कपडे त्यांच्या अंगावर चढवले होते आणि ती तिच्या दोन्ही भावांना स्वतःच्या हृदयाजवळ कवटाळून बसली होती. जसं एखादी आई आपल्या मुलांना स्वतःची ऊब देते, अगदी त्या मुलांना असंच वाटत होतं. कदाचित त्यांची आईच आली होती. ते आता आई आई करत उठून बसले, पण त्यांनी पाहिलं तर ती कोणी दुसरीच महिला होती. तोपर्यंत सोनीसुद्धा आली होती. तिने जेव्हा आपल्या दोन्ही भावांना औषध दिलं तेव्हा त्यांचे डोळे थोडे उघडले होते, पण त्यांना खूपच भूक लागली होती. लहान चार वर्षाचा भाऊ सोनीला म्हणाला, ताई मला खूप भूक लागली आहे ग. असं वाटत आहे की कोणती तरी गोष्ट मला आतून टोचत आहे. मला खरंच खूप भूक लागली आहे. सोनीने मोठ्या आशेने त्या भिकारी बाईकडे पाहिलं.
ती म्हणाली, काकी, तुमच्याकडे काही असेल तर माझ्या भावांना खायला द्या ना, त्यांना खूप भूक लागली आहे. ती बाई तिच्या झोपडीत गेली आणि तिने पाहिलं की तिथे अनेक दिवसांपासून शिळ्या पडलेल्या सुक्या भाकरी होत्या. त्या भाकरीतील काही भाकरी आणून तिने सोनीला दिल्या आणि म्हणाली की जा, तिथे जाऊन नळाखाली भाकरी भिजव. जर ती मऊ झाली तर तू तुझ्या भावांना खायला देऊ शकशील. सोनीने त्या काळ्या झालेल्या भाकरीकडे पाहिलं, त्यावर बुरशी होती, पण तरीही तिने तीच भाकरी नळाखाली धुवून आपल्या भावांना भरवायला सुरुवात केली. पोटात भाकरी जाताच तिच्या भावाची तब्येतही थोडी सुधारली होती, पण स्वतः सोनी अजूनही भुकेली होती. तिने दोन्ही भावांना तिथे झोपडीत आराम करण्यास सांगितले आणि ती स्वतः जाऊन रस्त्यावर उभी राहिली. कधी ती जवळून जाणाऱ्या लोकांचे बूट साफ करायची तर कधी गाडीची काच. पण आज तर तिच्या हातावर दहा रुपयेही कोणी ठेवले नव्हते. भुकेमुळे तिला चक्कर येऊ लागली होती. ती दोन तीन वेळा खालीही बस पडली होती. ती रस्ता सोडून जवळच्या दुकानात गेली. लोकांकडे हात पुढे करून म्हणाली, कृपया मला काहीतरी खायला द्या. मी गरीब भिकारी नाही. माझे वडील खूप श्रीमंत होते. आमचं घरही खूप मोठं होतं. कशाचीही कमतरता नव्हती. माझ्यावर विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा कोणी भिकारी आमच्या दारात आला तेव्हा तो कधीही रिकाम्या हाताने परतला नाही. पण आज माझ्यावर वाईट वेळ आली आहे. मला काहीतरी खायला द्या, नाहीतर मी मरेन. ती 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 चिंतेने स्वतःची व्यथा लोकांपर्यंत मांडू लागली. कदाचित तिची व्यथा ऐकून लोक तिला मदत करतील. पण तिथे बसलेल्या लोकांमध्ये काही जण सिगारेट ओढत होते तर काही जण मिशा पिळत होते. ते सोनीकडे अतिशय तुच्छ नजरेने पाहत होते आणि म्हणत होते, जर तू श्रीमंत बापाची मुलगी आहेस तर आम्हीही या देशाचे पंतप्रधान आहोत. इथून जा आणि ही गोष्ट दुसऱ्या कोणाला तरी सांग. आजकाल भिकारीसुद्धा भीक मागण्यासाठी नवनवीन युक्त्या वापरतात. सोनी अपमानित होऊन तिथून पुढे सरकली. संध्याकाळ झाली होती. घरात भाऊही उपाशी होते. तिला एका बाजूला खाद्यपदार्थाची गाडी दिसली. संध्याकाळची वेळ होती आणि तो गाडीवाला गाडीवर चपाती, डाळ, भाजी वगैरे बनवत होता. सुगंध इतका छान होता की सोनीच्या तोंडाला पाणी सुटले. ती त्या खाद्यपदार्थाच्या गाडीच्या दिशेने निघाली. तिला वाटत होतं की त्याला सांगावं की मला एक एक भाकरी खायला द्यायला हवी. मला खूप भूक लागली आहे. पण याआधी तिने लोकांसमोर जाऊन हे सांगितलं होतं. सगळे तिला ओरडले होते. म्हणूनच ती मुकाट्याने त्या गाडीवाल्यापासून थोडी दूर उभी राहून पाहू लागली. त्या खाद्यपदार्थाच्या गाडीच्या बाजूलाच कचऱ्याच्या खूप साऱ्या अशा पिशव्या पडल्या होत्या.
नक्कीच त्यांनी खराब झालेल्या जेवण वगैरे फेकून दिलं असेल. तिथे एक नाही अनेक गाड्या लाईनीत जेवण, पिझ्झा, बर्गर, भजी अशी अनेक प्रकारच्या खाद्यपदार्थांच्या गाड्या लावल्या होत्या. ते लोक आपलं खराब झालेलं जेवण मागे पडलेल्या पिशव्यांमध्ये फेकत होते. हे बघून सोनी हळूहळू पुढे गेली आणि त्या गाडीवाल्यांच्या नजरा वाचवत त्या कचऱ्याच्या पिशवीच्या पिशव्यांजवळ ती पोहोचली आणि पटपट ती त्या पिशव्या उघडून पाहू लागली, जेणेकरून तिला काहीतरी खायला मिळेल. खराब झालेल्या कांद्याच्या साला आणि बटाट्याच्या साला लागून तिचे हात खराब झाले होते, परंतु भुकेने अवस्था काय होते हे सोनीला चांगलंच माहीत होतं. तिने पिशवीत नजर टाकताच त्यात तिला एक भाकरी दिसली आणि त्या भा त्यासोबतच एका पिशवीत डाळ दिसली, जी खराब झालेली होती. काही डिशमध्ये अर्ध जेवण खाऊन फेकलेलं होतं. तिने पटकन पिशवीतून ते अन्न काढलं आणि मागे वळताच तिला धक्काच बसला, कारण तिच्या पाठीमागे त्या खाद्यपदार्थाच्या गाडीचा मालक उभा होता आणि तिला रागाने बघत होता. त्यांचे वय पंचवीस वर्ष होते. सोनीकडे बघून तो म्हणाला, काय करतेस? पिशवीतून कोणता खजिना शोधण्याचा प्रयत्न करत आहेस? त्यामुळे सोनी घाबरली आणि तिने भाकरी आणि डाळ स्वतःच्या मागे लपवून ठेवली आणि म्हणाली की ते काही नाही, मला भूक लागली होती, मी एक गरीब मुलगी आहे, म्हणून मी कचऱ्यातून अन्न चोरून ते खाऊ लागली. त्या मुलाने सोनीकडे लक्षपूर्वक पाहिलं, मग म्हणाला, कचऱ्यातून का चोरून खातेस? मला सांग, मी तुला चांगलं जेवण देईन. सोनीच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. ती एक निरागस मुलगी होती. त्या व्यक्तीची युक्ती समजून त्या व्यक्तीची युक्ती समजू न शकल्याने तिने ताबडतोब अन्न तिथे ठेवलं आणि म्हणाली की तुम्ही मला खरोखर चांगले अन्न द्याल? माझ्यासाठी आणि माझ्या दोन भावांसाठीही. सोनीला थोडी सहानुभूती दाखवल्यावर ती खुश झाली होती आणि नंतर रडत रडत ती उघड्या पुस्तकासारखी त्या व्यक्तीला सर्व काही सांगू लागली. रडत रडत म्हणाली की तू मला आणि माझ्या भावांनाही खायला देशील? तो मुलगा खूप विचित्र हसला आणि तो म्हणाला, हो हो, का नाही, चल माझ्याबरोबर, मी तुला पोटभर खायला देईन. असं म्हणत त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि मग सोनीचा हात धरून तिला समोरच्या दुकानात घेऊन जाऊ लागला. सोनी ही त्या व्यक्तीसोबत दुकानात गेली. त्या दुकानात खाण्यापिण्याची कोणतीही सोय नव्हती. तिने वळून त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाली, दादा, इथे खायला काही नाही, मी काय खाणार? त्या व्यक्तीने हसून सोनीकडे पाहिलं आणि नंतर तिच्या डोक्याला हात लावून तिच्या गालावरून येऊन तिचा खांदा धरला आणि म्हणू लागला, इथे बस, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येतो. माहीत नाही माहीत नाही का, परंतु सोनीला आता थोडी बेचैनी होऊ लागली होती. तिला तो माणूस काही चांगला वाटत नव्हता. तिला वाटलं वाटत होतं की आपण इथून निघून जाऊया.
पण कारण त्याने आपल्यासोबत काही चुकीचं करायला नको. परंतु तो माणूस जेव्हा परत आला तेव्हा त्याच्याकडे एक प्लेट भरून जेवण होतं आणि सोबत चटणीसुद्धा होती. एवढ्या दिवसानंतर स्वादिष्ट जेवण पाहून ती त्या जेवणावर तुटून पडली होती. अर्ध जेवण तिच्या तोंडाबाहेर पडत होतं. आपले पोट भरण्याच्या नादात ती खात होती. परंतु तेव्हा तिला आठवलं की आपले दोन्ही भाऊ घरी उपाशी आहेत. मग कसे मग कसे मी माझ्या भावांना न देता अगोदरच जेवू शकते? ती अचानक जेवताना थांबली तेव्हा तो मुलगा म्हणाला, काय झालं तुला? तू का थांबलीस? सोनी म्हणाली, हे जेवण मी माझ्याबरोबर घेऊन जाऊ शकते का? माझे भाऊ भुकेलेले आहेत, त्यांनासुद्धा जेवणाची गरज आहे. तेव्हा तो माणूस म्हणाला, हे तू पोट भरून खाऊन घे, तुझ्या भावासाठी दुसरं जेवण पॅक करून देईन. त्याचे हे वाक्य ऐकताच सोनी थोडी हैराण झाली की शेवटी हा माणूस एवढा मेहरबान का होत आहे? शेवटी तिने पोटभर जेवण केलं आणि एका पिशवीमध्ये जेवण घेऊन ती आपल्या घरी गेली. जशी ती झ त्या तिच्या झोपडीजवळ गेली तेव्हा तिला वाटलं की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. तिने जेव्हा मागं पाहिलं तर मागे कोणीही नव्हतं. माहीत नाही का, परंतु तिला असं वाटत होतं की जसे जसे पाऊल पुढे उचलत होती तेव्हा तिला भास होत होता की तिच्या मागून कोणीतरी चालत येत आहे. आणि तेव्हा ती झोपडीत पोहोचली तेव्हा तिच्या भावांची हालत खूपच खराब होती. भुकेने ते खूपच बेचैन झाले होते. आपल्या ताईच्या हातात एक पिशवी पाहून आणि त्यातून येणारा जेवणाचा सुगंध पाहून त्यांना राहवलं नाही. सोनीने पटकन आपल्या दोन्ही भावांना स्वादिष्ट जेवण दिलं. स्वादिष्ट जेवणानंतर त्यांचे डोळे पूर्ण उघडले तेव्हा ते आपल्या ताईला म्हणाले, तुला एवढं चांगले जेवण कुठून मिळालं? तेव्हा सोनीने त्या माणसाला आशीर्वाद देत म्हणा आपल्या भावांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते सुद्धा खूपच खुश झाले आणि म्हणाले, जर आमची तब्येत ठीक झाली तर आम्ही त्या माणसाकडे जाऊन काही काम करू. परंतु त्यांना काय माहीत होतं की तो माणूस पुढे जाऊन त्यांच्यासोबत काय करणार आहे. त्या दिवशी सोनी आपल्या झोपडीमध्ये बसली होती. पोट भरलं होतं, त्यामुळं डोकंसुद्धा काम करत होतं. विचार करू लागले की उद्या काहीतरी कारण काढून आपल्या काकीच्या घरी जाईन. तिथे तर स्वतःचे घरसुद्धा होते. कोणत्या ना कोणत्या प्रकारे लोकांकडे चौकशी करून त्या वस्तीपर्यंत नक्कीच पोहोचेन, कारण तिला आपल्या वस्तीचं नाव चांगलंच आठवत होतं. तिला वाटत होतं की काकीबरोबर जर आपलं बोलणं झालं तर तिची आठवण कमी होऊ शकते. मध्यरात्रीची वेळ होती तेव्हा झोपडीमध्ये कोणीतरी आलं. सोनी घाबरून जोरजोरात ओरडू लागली. शेवटी झोपडीमध्ये चोर का आणि कोणती चोरी करण्यासाठी येऊ शकतो शकत होता? पण ते तर मुखवटा घातलेले लोक होती.
दोन मुखवटा घातलेली लोकं होती. त्यांनी झोपडीमध्ये घुसून तिघा भावंडांना उठवलं आणि तिघांच्याही मानेवर सुऱ्या ठेवल्या आणि त्यानंतर ते बेशुद्ध झाले. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा ते एका रूममध्ये बंद होते. आता ते भीतीने थरथर कापत होते. आणि शेवटी कोण होता जो त्यांना इथे घेऊन आला होता? ते रूमचा दरवाजा वाजवू लागले, रडू लागले. कोणीतरी त्यांना पकडून इथे बंदिस्त केलं होतं, परंतु का? तेव्हाच रूम बाहेरून सोनीला एक ओळखीचा आवाज ऐकायला आला. तो आवाज सोनी चांगल्या प्रकारे ओळखू शकत होती. तो आवाज तर त्या जेवण देणाऱ्या माणसाचा होता. तो माणूस कोणाला तरी सांगत होता की फक्त आज संध्याकाळपर्यंत काही करून यांना मुंबईपर्यंत पोचवायचं आहे. तिथे गेल्यानंतरच शेठ सांगतील की पुढे काय करायचं आहे. तू हे काम योग्य प्रकारे करू शकशील ना? नाहीतर यांचे मूत्रपिंड आणि काही अवयव काढून हॉस्पिटलमध्ये ते विकून कमीत कमी लाखो रुपये तरी हातात येतील. हे ऐकून तर सोनीचे डोके चक्रावूनच गेले. ती किती मोठ्या अडचणींमध्ये फसली होती. काही वेळानंतर त्या ठिकाणाहून त्यांना एका गाडीमध्ये टाकून घेऊन जाण्यात येत होतं. तीनही मुले रडत होती, ओरडत होती. त्यांच्यापुढे त्यांच्यापुढे आता हात जोडत होती, आम्हाला इथून घेऊन जाऊ नका. परंतु त्याच वेळेला त्या गाडीला चारही बाजूंनी घेरलं होतं. पोलिसांनी त्या गाडीला घेरलं होतं. ड्रायव्हर आणि त्याच्या बाजूला बसलेल्या माणसाला पोलिसांनी पकडलं. त्यांचे हेच काम होतं की झोपडीमध्ये राहणाऱ्या गरीब मुलांना पकडून त्यांच्याकडून स्मगलिंगचं काम करून घ्यायचं, नाहीतर त्यांचे अवयव विकून पैसे कमवायचे. आता मुलं पोलिसांच्या हाती लागली होती. सोनी तर आता प्रत्येक माणसापासून घाबरत होती. तरीसुद्धा रडत रडत तिने पोलिसांना सर्व कहाणी सांगितली. तो पोलीस तिच्या काकाचा जवळचा मित्र होता. त्याने लगेच मित्राला फोटो मित्राला फोटो व्हॉट्सअपवर केले. पण बा काकी तर वेगळीच परेशान होती. तिने तर सांगितलं होतं की मुले घरातून पळून गेली. ती स्वतः त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत होती. तिने आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मुलांच्या हरवण्याची तक्रारसुद्धा दाखल केली होती. पण आपल्या मित्राचे बोलणे ऐकून सोनीचे काका लगेचच आले. मुलांना पाहून त्यांनी लगेच त्यांना आपल्या जवळ घेतलं आणि त्यांचं चुंबन घेऊ लागले. पाच सहा महिन्यामध्ये त्यांची अवस्था खो तर खूपच बदलून गेली होती. सोनीने रडत सर्व काही आपल्या काकांना सांगितलं. तेव्हा तिच्या काकांना खूपच राग आला होता. घरी जाऊन त्यांनी आपल्या बायकोला घटस्फोट देण्याचा विषय काढला. तेव्हा सोनीची काकी लगेच त्यांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागली आणि म्हणाली, मला माफ करा. सोनीच्या सुद्धा पायावर डोकं ठेवून माफी मागू लागली.
आणि तेव्हा सोनीने आपल्या काकीला माफ केलं. ती एवढी कठीण परिस्थिती झेलून आली होती, तिच्यासाठी ही गोष्ट काहीच नव्हती. तिच्या काकीला सुद्धा आता अक्कल आली होती, कारण तिला माहीत होतं की जर तिला घटस्फोट मिळाला तर ती कुठे जाणार. माहेरी तर भाऊ आणि वहिन्या तिचं नाव घ्यायला तयार नव्हत्या, म्हणून तिने त्या मुलांबरोबरचे वागणे बदलले. त्यांच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च त्यांच्या काकांनी उचलला. मग वेळेनुसार तिघही भाऊ बहीण शिकून आपापल्या पायावर उभे राहिले. आता त्यांना कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. म्हणतात ना, वेळेनुसार दिवस बदलतात. सोनीच्या काकीची मुलेही तिला नीट पाहत नव्हती, पण सोनीचे दोन्ही भाऊ आपल्या काका काकूंवर जीवापाड प्रेम करत होते, त्यांची काळजी घेत होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सोनीची काकी तिच्यासोबत तिच्या भावंडांसोबत अतिशय दुष्ट प्रवृत्तीने वागत होती, तरी देखील त्यांनी तिला माफ केलं. मग ते त्यांनी योग्य केलं की अयोग्य, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कथा तुम्हाला आवडली तर लाईक शेअर जरूर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.